किती रुपयाचे बैल आहे तुमचे सांगा?
पंप किती झालं
नाही ऐकणार पंप. हा व्यवहार झाला पंचेचाळीस साडे केला तुम्हाला परत बैल एक लाखाला यायची जोडी मागताय दादा.
बघू शकता मित्रांनो, या जोडीचा सौदा चालू आहे. दाताला चार चार दाते.
आता तुम्हाला समजून राहिलं
गाडी वगैरे चालू आहे का?
शुद्ध वेळ का तुम्ही बी? हा, आता तुम्ही शेतातले माणसं आहे, तुम्ही तरी हिशोबानं मागा.
हिशोबाने सांगा आम्हाला, बैल घ्यायची म्हणून एवढ्या लांबून आलेलो आहे.
घ्यायचे ना मनापासून, पण तुमचा हिशोब तुम्ही गणित करून घेतलं ना त्या हिशोबानं सांगून मी मारून देणार.
हो
इथे काही दलाल आम्हाला नाही, तुम्हाला पारशी वगैरे सगळं येते.
पंचेचाळीस.
नव्वद हजार रुपये दादा. पंचेचाळीसला पंचेचाळीसचा फरक पडत नाही. कोणा घेणारा कोण आहे? फक्त बैल कोण घेतोय? हा भाऊ घेतोय का? नाव काय दादा तुमचं? नाव सांगा तुमचं, नाव सांगा, पूर्ण नाव सांगा.
कुठले दादा आपण?
ललित दौलत पाटील गेले.
वेले.
काय नाव पूर्ण?
ललित दौलत
ललित ललित दौलत पाटील, वेला, तालुका चोपडा ना, हा जिल्हा जळगाव इथून आलेले.
पाटील वेले.
काल त्यांचा फोन झालेला होता, कसे आम्ही येतोय म्हणून.
हां,
म्हटलं या तुम्हाला बैल देणार म्हणजे देणार म्हटलं. तर बघू ते पंचेचाळीस हजार म्हणताय दोघं बैल देऊन. मी त्यांना नव्वद हजार सांगितले. आपल्यालाही नव्वद हजार कोणी देत नाही, त्यांनाही पंचेचाळीसला आणि पन्नासला भेटत नाही.
नव्वद सांगितले का?
किती बोलले?
पंचवीस बोल.
बरं ठीक आहे, चूक झाली माझी, पंचवीस हजार बोलले ते.
पंचवीस हजार सांगितले का?
ठीक आहे, काय अडचण नाही आहे, जो कमी मागतो तोच घेतो.
घेतो.
त्याला बोला बरं दादा, बोला तुम्ही हिशोबाने. बो हे बघा, तुम्ही फसू नका, मलाही फसू नका, फक्त वजाबाकी बेरीज करून तुम्ही मागा फक्त.
बदलीचा व्यवहार आहे मित्रांनो हा. त्यांची दोन बैल देऊन ते पंचवीस हजार द्यायचं म्हणता वरून.
करा सल्ला. दोन बैल
काय आहे?
थांबा दोन मिनिटं, त्यांना आपण बैल नाही दिलेले आहे का?
हा हा
ते म्हणते ते भांडून घ्या आणि आम्हाला देऊन टाका
दोन मिनिटं यांचा व्यवहार आहे, यांचा व्यवहार करू द्या. काय होतं काय नाही, थांबा दोन मिनिटं बघ.
असं.
बरं बोला फटाफट, काय म्हणणं आहे तुम्ही? बोला ना पंचायती सांगा तुम्ही.
दादा पंचेचाळीस आणि पन्नास वर यावर होत नाही.
पंचायत
संध्याकाळ जर बी पी बसला तर मजा नाही आहे.
तुमचं नाव काय दादा?
तुम्ही उन्हात फिरीचन भाव काढी उन्हात, भाव काढी उन्हात तुम्ही फिरी उन्हात ना, आम्हासारखी किंमत कोणी सांगणार नाही.
दावा हात दावा. बरं शेठ, बरं मी काय म्हणत त्या बैलाचं काय माहिती त्याचं बस मग मी तिकडेच आहे मग.
या रुपयाने एकावते. हा मग पैसा ना आपण आई सांगते ना देशले,
मग मी जाऊ द्या, नाही नाही बाधित नाही.
ते तर सांगते ना खल्याने एकावन्न हजारवर यावर करा, पण मी नाही म्हणणार ना.
अरे दादा दोन मिनिटं ऐकिल्या नाही कुठे औषध का?
नाही कुठे जाऊ शकत नाही.
अरे हा बरोबर आहे, पण ते
त्यांना एक सर जाऊ द्या आणि तुम्हाला त्यांचा त्यांचा पंचेचाळीस जाऊ द्या, तुम्हाला एक सर जाऊ द्या.
मनीषन ते आपण मग राहणार जुमले द्या ना मनपासून मनीषन.
आधी आल्यावर वापस नाही.
बरं ठीक आहे, चला बोला.
जोडी लेवानं एक्कावन्न हजार शुभ आकडा द्या आणि थाप मारी द्या.
हां नाही देत. अरे घाबरू नका हो भाऊ, घाबरू नका.
काय काहीच बोलू नका.
तुम्ही जर एकावन्न जरी म्हणणार तर आम्ही देतच नाही, घाबरू नका एवढं.
आता कसं घाबरती ते बैल लेवाने गेले.
मग ते म्हणणार तेच नाही मी. हा येले तर मग ते मी एकसठ हजार रुपये सांग दिलेच फायनल.
हा एक्कावन्न
अरे मग तिथं दहा हजार कमी राहणार ना, काय फायदा होणार राहणार तो?
जाऊ द्या, मारा मारा मारा.
नाही ना, घाबरू नका.
हा
या पंचावन्न हजार रुपये देतच का फायनल? द्या ना तर तुमले द्या ना मनीषा म्हणणार राहणं. हा या आहेत लेणारा येस येस ना बी आतल्या.
बाबा हो दावा दादा अजून एक दावा पाच पांडव पाहिजे का?
हा हा या समजा येले सोबत येले.
दावा मना शब्द गया एक्का एक्कावन्न बावन्न बी नाही, साडे एक्कावन्न बी नाही.
अरे बापरे, असं आहे का?
मग तुम्ही साठ मागत बसा म्हणे मी रीत बोलस. या एक्कावन्न हजार ते एक्कावन्न हजार किती नात बरी तुम्ही पैसा मारा ताप मारा
बर, काय फायदा होणार ना मग? अरे काय फायदा होणार ना? घाबरू नका ना, घाबरू नका हो दादा, घाबरू नका, घाबरू नका.
थांबा थांबा करी लिया करी लिया गरम मा बस.
हा
बैल तुम्ही जातात बैल फुटी जातील. कमी मागा की ते तुम्ही एक तर सांगेल, एक एक तर एक तर सांगेल ते ना मारे नोट नेऊ नका रे. हा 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 ठीक आहे. हा चल नाम लाव पत्ता तुमले ये जोडीवाले
बरं, मारायची का ताप? मारायची का पंचावन्नला ताप? बोला फटक्यात, एवढा टाइम नाही लागत.
बरं दोन मिनिटं मना शब्द काय मीच ताप मारी दे. जाऊ द्या हा जाऊ द्या दिनात, जाऊ द्या दिनात.
अरे एकावन्न मग काय फायदा होईल राहणार तो? अरे उपातीने
एक लाख एक हजार
अरे असं
एक लाख एक हजार जाऊ द्या. चला लिया पुढे, लिया लिया पुढे.
शेठ झालाय का सौदा?
दादा बदलाय तो बदलाय.
ल्या पुढे ल्या.
बदलाय का
हा
शेठ? कसा झाला शेठ हा बदलीचा व्यवहार? सांगितलं नाही.
तो एक्कावन्न हजार घेतले त्यांचे बैल घेऊन.
बैल तुम्ही एकावन्न हजार घेतले का?
हा हा.
सांगा तुमचं घेणाऱ्याचं नाव सांगा.
कुठले दादा आपण? नाव?
ललित दौलत पाटील.
ललित दौलत पाटील. कुठले आपण?
चोपडा चोपडा वेले. बरं झालं का?
वेलेचे का तुम्ही?
नाही तर एक वरा मागताय फोडून.
त्यांच्या बैलातून एकावन्न हजारला सौदा झालाय मित्रांनो हा बदलीचा, बघू शकता तुम्ही.
झालं ना, मान्य ना तुम्हाला? नाही बोला कमी मग पैसे भेटणार एवढे.